Welcome to Siswa kitchen. तर आज मी बनवणार आहे हॉटेल स्टाईल पनीर मेथी मलाई घरच्या घरी. बऱ्याच वेळा असं होतं, पनीर मेथी मलाईमध्ये मेथीचा कडवटपणा उतरतो आणि मेथी मलाई चांगली लागत नाही. तर भाजीमध्ये कडवटपणा उतरू नये यासाठी काय करायचं ते पुढे बघूयात. तर इथे प्युरीसाठी तीन कांदे आणि दोन टोमॅटो कट करून घेऊयात. कांदे आणि टोमॅटो कट करून झालेले आहेत. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण दोन मिरच्या आणि कांदा टोमॅटो परतून घेणार आहोत. कांदा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोला पाणी सुटून हे सर्व व्यवस्थित शिजले जातं. आता यामध्ये टरबूजाच्या बिया आणि थोडेसे काजू घातलेले आहेत. आपण भाजी बनवल्यानंतर त्याला पाणी सुटतं, तर ते पाणी सुटू नये म्हणून काजूचा आणि टरबूजाच्या बियांचा वापर केलेला आहे. तुम्ही फक्त काजूही वापरू शकता. तर हे सर्व व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता मेथी स्वच्छ धुवून कट करून घेणार आहे. बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. तर मेथी इथे कट करून झालेली आहे. तर आता पनीर कट करून घेऊयात. तर इथे घरी बनवलेलं पनीर मी घेतलेलं आहे. बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे. तर अर्ध पनीर मी कट करून घेतलेलं आहे आणि अर्ध अशा प्रकारे थोडंसं क्रश करून घेणार आहे. अर्धी वाटी दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड फ्रेश क्रीम घेऊ शकता. आता परतून घेतलेला कांदा टोमॅटो थंड झालेला आहे. त्याची प्युरी बनवून घेऊयात. थोडंसं पाणी घालून प्युरी बनवून घ्यायची आहे. प्युरी बनवून तयार आहे. आता इथे आपण पनीर थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. आणि पनीर मी जेव्हा कट केलं तेव्हा त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. तर मीठ लावून ठेवल्यामुळे पनीर खूप वेळ सॉफ्ट राहतं.
तर इथे थोडंसं तेल, त्यामध्ये जिरे आणि थोडासा आता लाल तिखट घालून पनीर फ्राय करून घेतलेला आहे. अगदी अर्धा मिनिट फ्राय करायचं आहे. खूप जास्त वेळ फ्राय केलं तर थंड झाल्यानंतर पनीर वातड होतं. तर पनीर काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये आता आपण मेथी फ्राय करून घेणार आहोत. मेथी अशी फ्राय केल्यामुळे त्याचा कडवटपणा भाजीमध्ये उतरत नाही. थोडंसं तेल आणि मीठ घालून आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे आपली भाजी कडू होत नाही. तर भाजी परतून झालेली आहे. ह्याच पॅनमध्ये आता आपण भाजी बनवणार आहोत. तर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे पनीर मसाला, लाल तिखट. तुम्ही कोणताही पनीर मसाला वापरू शकता. इथे मी पनीर टिक्का मसाला वापरलेला आहे. त्यानंतर मसाले परतल्यानंतर लगेच आपण जी प्युरी बनवलेली आहे तर ती प्युरी घातलेली आहे. प्युरी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि तळाला चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घालणार आहे. तर आता झाकण ठेवून थोडा वेळ प्युरी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता.
पनीर बघा, बराच वेळ झाला तरीही सॉफ्ट आहे. आता अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. एखादा मिनिट उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे क्रश केलेलं पनीर आहे ते, फ्राय केलेलं पनीर, फ्राय केलेली मेथी हे सर्व घालून मिक्स करणार आहोत. पनीर आणि मेथी अगदी शेवटी मिक्स करणार आहोत, कारण पनीर जर जास्त वेळ उकळलं तर त्याचं वातड आणि चिवट होऊ शकतं आणि मेथी जर जास्त वेळ उकळली तर त्याचा कडवटपणा भाजीमध्ये उतरतो. तर आता एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि मस्त अशी आपली पनीर मेथी मलाई हॉटेल स्टाईल तयार झालेली आहे. हे सर्व घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिटे आपण गॅसवरती भाजी ठेवणार आहोत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता गॅसच्या खाली उतरवून आपण त्यामध्ये दुधावरची साय आपण ॲड करणार आहोत. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला जर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.